नमस्कार, मी नेहा. Deshonnati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मुबलक नैसर्गिक साधन सुविधा असूनही केवळ राज्यकर्त्यांच्या स्वार्थापोटी विदर्भाची वाताहत सुरू आहे. शेतकरी आत्महत्या, कुपोषण, बेरोजगारी, नक्षलवादामुळे विदर्भ ओसाड झाला आहे. त्यामुळे स्वतंत्र राज्य मिळावे म्हणून आज सत्तावीस डिसेंबरपासून Nagpur येथे विदर्भवाद्यांचे आमरण उपोषण सुरू झाले आहे. विदर्भात वीज, पाणी, कोळसा अशी मुबलक नैसर्गिक साधने असताना देखील राजकारण्यांमुळे विदर्भाचा मागासलेपणा संपता संपत नाही. नापिकी, आर्थिक कोंडीमुळे शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागतात आहे. मोठ्या प्रमाणात गर्भवती महिला, माता आणि बालके कुपोषणामुळे मरत आहेत. रोजगार नसल्याने बेरोजगारांची गावोगावी फौज निर्माण झाली आहे. विदर्भात दरवर्षी अधिवेशने होते, मात्र जनतेच्या ज्वलंत प्रश्नांवर, समस्यांवर चर्चाच होत नाही. विदर्भाला सुजलाम सुफलाम बनवायचे असेल तर एकतीस डिसेंबर पर्यंत स्वतंत्र विदर्भ राज्य निर्माण करा, अशी मागणी विदर्भवाद्यांनी केली आहे. या मागणीच्या पूर्ततेसाठी Nagpur च्या संविधान चौकात आजपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप, शेतकरी नेते तथा दैनिक देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाश पोहरे, रंजना मामर्डे, अरुण केदार, मुकेश मासुरकर आणि वीरेंद्र जयस्वाल यांच्यासह असंख्य जण आमरण उपोषणाला बसले आहेत. या आंदोलनाला विदर्भातील गावागावातून नागरिकांचे समर्थन मिळत आहे. त्याचमुळे इकडे आंदोलन आणि तिकडे बऱ्याच गावांमध्ये रास्ता रोको आंदोलन सुरू आहेत. हे आंदोलन आता मागे घेतले जाणार नाही. शेंडी तुटो की पारंबी अशी आपली भूमिका देखील आंदोलनकर्त्यांनी यावेळी स्पष्ट केली. Bureau report, Deshonnati.
ये जो हमारे देश के लोग जो है अभी आंदोलन पे बैठे हैं, इन्होंने अपनी जान की बाजी लगा दी है. जब तक ये आने कुछ इससे सफल नहीं होता, या तो एक तो हम रहेंगे या तो विदर्भ बन जाएगा. ये निर्धार के साथ में हम अभी अभी आए हैं. और सरकार ने, और मैं तो ऐसी बोलूंगा, यहाँ का जो मुख्यमंत्री रहे हुए जो devendra फडणवीस और ये जो गडकरी है, इनको जितनी मलाई खाना है खाओ बोलना. अरे आप विदर्भ अलग होगा, साले तुम विदर्भ के तुम्हें वजह करता करता होंगे और हमको लूटोगे, लेकिन तुम ये विदर्भ नहीं दे रहे तो तुम्हारे जिंदगी में तू है, तुम्हें तुम्हारे ऊपर साले कीड़े ही मर जाएंगे, मर जाओगे, सड़ जाओगे. और ये सब विदर्भ की जो जनता है, इनका आपको श्राप लगेगा और आप अपना आपका जो है सब रानी जो मिट्टी में मिल जाएगा. ऐसी ये आया लग जाएगी इस विदर्भ की. तो ये विदर्भ के लोगों की जो है ना दिल की जो बात है, ये विदर्भ के लोगों का जो संताप है, ये ध्यान में देख के सरकार ने ये अलग कर देने को बोला और हमको न्याय देने को.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.